नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आनंदात ना? मुलांनो, आपण आतापर्यंत संगणक म्हणजे काय, संगणकाचे वेगवेगळे पार्ट्स, वेगवेगळे भाग कोणकोणते याची माहिती जाणून घेतलेली आहे. नंतर संगणकामध्ये पेंटचा वापर करून चित्र तयार करणे, त्याच्यात विविध रंग भरणे ही माहिती तुम्ही जाणून घेतलेली आहे. आता संगणकाद्वारे आपल्याला एखादं पत्रलेखन करायचं आहे, काही मायना टाईप करायचं आहे, तर काय करावं लागेल याविषयी आज आपण इथं पाहणार आहोत. तर आपण आज संगणकामध्ये मायक्रोसॉफ्ट वर्ड हे जे टाईप करण्यासाठी एक प्रमुख साधन आहे त्याचा आज भाग शिकणार आहोत. तर मग चला पाहूया मायक्रोसॉफ्ट वर्ड हे ओपन कसं करायचं. हे बघा, आपल्या संगणकामध्ये या ठिकाणी स्टार्ट बटन असतं. त्या स्टार्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या सर्च बारमध्ये तुम्ही वर्ड असं टाईप केलं तर लगेच तुम्हाला वर्डचे जे ॲप आहे ते होईल, ओपन होईल. बघा, ओपन होताना बघा इथं काय दिसतंय तुम्हाला, ऑफिस 2019 असं अक्षर आलेलं होतं. आता ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डाव्या बाजूला वर्डच्या खाली होम, न्यू, ओपन असे तीन मोठे टॅब दिसत आहेत. उजव्या बाजूला एक ब्लँक डॉक्युमेंट दिसत आहे आणि हे वेगवेगळे ज्याचे थीम्स असतात त्याचा वापर करून आपण छान पद्धतीने आपले डॉक्युमेंट्स टाईप करू शकतो, त्याचा ते थीम्स आपल्याला दिसत आहेत. खाली रिसेंट ज्या ओपन केलेल्या फाईल आहेत मी वर्डच्या त्या तुम्हाला दिसत आहेत. तर आपल्याला आता नवीन जे ब्लँक पेज आहे ते घ्यायचं आहे म्हणून आपण न्यू वरती क्लिक करणार आहोत आणि न्यूला क्लिक केल्यानंतर ब्लँक डॉक्युमेंटला आपण ओपन करणार आहोत. आता ब्लँक डॉक्युमेंट ओपन झालं. ओपन झाल्याबरोबर तुम्हाला संगणकाचा समोरचा युजर इंटरफेस तुम्हाला इथं दिसत आहे. याच्यामध्ये बघा, हा जो वरचा भाग आहे या वरच्या भागाला म्हणतात मेनू बार. काय म्हणतात? Menu bar. या मेनू बारमध्ये तुम्हाला फाईल आहे, नंतर होम बटन आहे, इन्सर्ट आहे, ड्रॉ आहे, डिझाईन आहे, लेआउट आहे, परफॉर्मन्स आहे, रेफरन्स आहे, मेलिंग आहे, रिव्ह्यू आहे, व्ह्यू आहे आणि हेल्प आहे. तुम्हाला काही मदत पाहिजे असेल तर. तर प्रथम आपण आपलं जे पेज ज्याच्यावर टाईप करायचं आहे ते पेजची सेटिंग कुठं असते ती पाहूया. हे बघा, या लेआउटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लेआउटला हे पेज सेटअप, पॅराग्राफ सेटअप आणि हे अरेंज जे आहे ते तुम्हाला तीन टॅब दिसत आहेत. तर आपल्याला जे पेज सेट करायचं आहे तर त्याच्यामध्ये साईजमध्ये आपण जाणार आहोत. साईजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं लेटरमध्ये साईज करायचं आहे का टेबलमध्ये करायचं आहे का लिगलमध्ये करायचं आहे का एखादं स्टेटमेंट टाईप करायचं आहे. तर सहसा आपण A4 ह्या कागदाचा पर्याय निवडत असतो, कारण झेरॉक्स आपण A4 वरती जास्त काढत असतो. मोठा चार्ट करायचा असेल तर A3 तुम्ही वापरू शकता. नंतर थोडा मोठा लहान करायचा असेल तर तुम्ही A5 सुद्धा वापरू शकता. तर इथं A4 आपण सिलेक्ट करायचं आहे. आता सिलेक्ट केल्यानंतर हा बघा आपला टाईप करण्याचा जो बाण आहे तो इथं दिसत आहे बघा, दिसतंय तुम्हाला. तर ही जी मार्जिन आहे ही मार्जिन आपल्याला कमी जास्त करता येते. बघा मी जर लास्ट कस्टम सेटिंगला क्लिक केलं तर आपला जो कर्सर आहे तो पुढे जाणार आहे. हे बघा नॉर्मल केलं तर कर्सर खाली आला बघा, पहिल्यांदा तो वरच्या इथं होता, आता खाली आलेला आहे. त्याच्यानंतर नॅरो केलं अगदी तर कर्सर एकदम वरती जाणार आहे. नंतर मॉडरेट केलं तर मॉडरेट केलताना सुद्धा कर्सर दोन ओळी सोडून खाली येतोय. नंतर वाईड केला तर कर्सर एकदम मध्यभागी जातोय. म्हणजे इथून आपल्याला वाईडमध्ये हे बघा कुठपर्यंत टाईप करता येतं, हे बघा इथपर्यंतच आपल्याला टाईप करता येतं. ओके, जर आपण नॉर्मल घेतलं तर आपल्याला याच्यावर टाईप जर करायचं असेल तर थोड्या मोठ्या साईजमध्ये तुम्हाला इथं टाईप करता येतं. ओके, जर आपण नॅरो घेतलं तर बघा वरती आलं आणि सगळ्यात जास्त मायना आपल्याला नॅरोमध्ये टाईप करता येतं. बघा या ठिकाणी आपण किती ए टाईप करतोय, बघा किती मोठ्या ओळी झाल्या, हे का. मग आपल्याला तुम्हाला पत्र हे कसं लिहायचं आहे त्याची साईज ठरवून तुम्ही या ठिकाणी त्याचं जे मार्जिन आहे ते मार्जिन ठरवू शकता. त्यानंतर प्रत्येक लाईनला नंबर्स काय द्यायचे, हॅपनेशन हे काय द्यायचं हे आपण इथं सगळं पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला फक्त आपण पेज सेटअप करून घेतलं, A4 page घेतला. नंतर हे पेज तुम्हाला पोर्ट्रेटमध्ये करायचं आहे का लँडस्केपमध्ये करायचं आहे. पोर्ट्रेटमध्ये हुबं टाईप करायचं आहे. हा बघा हा पोर्ट्रेट आहे आणि लँडस्केप केलं तर पान हे आडवं मोठं होतं. हे बघा मी याची साईज कमी करून तुम्हाला परत लक्षात आणून देतो. हे बघा आता पेजची साईज मी थोडी कमी केली तुम्हाला लक्षात येण्यासाठी. हे बघा आपण लँडस्केप केलेलं आहे, आडवं पान झालं, आणि पोर्ट्रेट केलं तर हा उभं पान झालं. तर आपण सहसा पोर्ट्रेटमध्ये हे टाईप करत असतो. आता आपण होम बटनाकडे जाऊया. हे बघा होम बटनावरती तुम्हाला अनेक पर्याय दिसत आहेत. यापैकी पहिला पर्यायामध्ये तुम्हाला दिसत आहे तो म्हणजे क्लिपबोर्डचा. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे बटन हाईड आहेत कारण अजून काहीच टाईप केलेलं नाही. आता ह्या क्लिपबोर्डचा जो वापर आहे तो कसा करायचा हे आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे. तर टाईप करण्यासाठी बघा मी माझं नाव इथे टाईप करतोय, प्रकाश चव्हाण. ओके, नाव टाईप केलं. आता मला हे नाव 10 वेळा टाईप करायचं. किती वेळा टाईप करायचंय? 10 वेळा. तर मी 10 वेळा ते नाव टाईप करेल का?
किती वेळ असं जर मी 10 वेळा टाईप करत गेलो तर मला किती वेळ लागणार आहे? खूप वेळ लागणार आहे की नाही? मग याच्यासाठी आपल्याला हे जे नाव टाईप केलं हे पुन्हा पुन्हा जर आपल्याला लिहायचं असेल तर हे नाव आपण आपल्या माऊसच्या डाव्या बाजूला क्लिक करून ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याबरोबर हे बघा, हे जे हाईड आहेत हे आता ओपन होतं, इथं काय होतंय का? काहीच होत नाही. होतंय का तिन्ही बटणं? पण जेव्हा मी याला सिलेक्ट करेल तर सिलेक्ट केल्याबरोबर इथं दोन बटणं तयार झाले बघा. एक कॉपी म्हणजे ते जे टाईप केलेलं आहे ते मला आता किती वेळा टाईप करायचं होतं? 10 वेळा. तर मी 10 वेळा ते पेस्ट करणार आहे. बघा, परत ते 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. बघा, एवढंच मी जर टाईप केलं असतं तर मला किती वेळ लागला असता? खूप वेळ लागला असता की नाही? आता हे सगळं मला डिलीट करायचं आहे तर Ctrl+A असं केलं तर आपल्याला संपूर्ण पेज हे सिलेक्ट होत असतं, किंवा आपण कर्सरने असे एवढे सगळे आपण डिलीट करू शकतो. ओके, झालं डिलीट. यासाठी सगळे सिलेक्ट करायचं आणि आपल्या कीबोर्डवरती जे डिलीट नावाचं बटन आहे ते दाबायचं, सगळं तुम्हाला डिलीट होणार आहे. किंवा आपल्या कीबोर्डवरती बॅकस्पेस नावाचं बटन आहे ते दाबायचं, सगळं तुमचं ते लिहिलेलं हे पुसलं जाणार आहे. आता पुन्हा आपण याला सिलेक्ट करून दाखवतो मी माझ्या नावाला. ओके, सिलेक्ट केलं मी. आता तिन्ही बटन ओपन झालेत बघा. पेस्ट पण ओपन झालेला आहे, कट पण ओपन झाला आहे आणि कॉपी तर ओपनच आहे. तर मी याला कट करणार. आता आपण काय करूया, कट करूया. कट करूया म्हणजे तिथून ते कट झालं. कट झाल्यानंतर मला ते कुठेतरी आता ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण लिहायचं आहे. तर कट केल्यानंतर जर आपल्याला ती शब्द किंवा ते वाक्य पुन्हा पुन्हा लिहायचं असेल तर पेस्ट नावाचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. तुमचं तुम्ही जितक्यांदा पेस्ट करणार तितक्यांदा ते तुम्हाला खाली खाली घेऊन जाईल. बघा, हे 15 ते 20 वेळा जर मी नाव लिहिले असते तर मला किती वेळ लागला असता? खूप वेळ लागला असता की नाही? पण फक्त काही सेकंदामध्ये आपण बऱ्याच ओळी लिहून टाकल्या. घाईगडबडीत तुमच्याकडनं जास्त लिहिलं गेलं तर घाबरायचं काम नाही. या ठिकाणी बॅक ॲरो मी सिलेक्ट करून घेतला आहे, त्याला मी बॅक ॲरोन गेलो तर ते सगळं जे जे आहे ते क्रमाक्रमाने डिलीट होणार आहे. पुन्हा मी पेस्ट केला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 वेळा पेस्ट केला. नाव 10 वेळा माझं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. दिसतंय तुम्हाला 10 वेळा? हे बघा, दिसतंय की नाही? म्हणजे जितक्या वेळा आपल्याला ते नाव किंवा ते वाक्य किंवा तो शब्द पुन्हा पुन्हा लिहायचा आहे तितक्यांदा आपण त्याला पेस्ट बटन दाबलं तर तेवढ्यांदा ते आपोआप पेस्ट होत असतं. कॉपी करून सुद्धा आपल्याला पेस्ट करता येतं किंवा कट करून आपल्याला पेस्ट करायचं असतं. या पद्धतीने आपण कॉपी, कट, पेस्ट याचा वापर कसा करायचा हे इथं पाहिलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण ही जी पुढचा टॅब आहे फॉन्ट टॅब, या फॉन्ट टॅबचा वापर कसा करायचा ते पाहणार आहोत. याच्यामध्ये काही सेटिंग्स आहेत, त्या सेटिंग्स आपण पाहणार आहोत आणि त्याची माहिती आपण घेणार आहोत.